Solapur लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम आदमी पार्टीच्या वतीनं इंडिया आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. ही निवडणूक देशाचे संविधान आणि लोकशाही रक्षणासाठी महत्त्वाची निवडणूक आहे. त्यामुळे केंद्रातील हुकुमशाहीच्या विरोधातील हा लढा जिंकण्यासाठीच आणि लढण्यासाठीच सोलापुरात आम आदमी पार्टीनं इंडिया आघाडीला पाठिंबा दिला असल्याचं मत आपचे जिल्हाध्यक्ष महादेव मोरे पाटील यांनी व्यक्त केले. इंडिया आघाडीकडून सोलापुरात प्रणिती शिंदे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्या पार्श्वभूमीवर सोमवारी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या उपस्थितीत आम आदमी पार्टीनेही आपला पाठिंबा जाहीर केला. यावेळी जिल्हाध्यक्ष पाटील म्हणाले की, संविधानाच्या संवर्धनासाठी आपचे सर्व कार्यकर्ते आपल्या जीवाचे रान करून काँग्रेस आणि इंडिया आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून देण्यासाठी प्रचारात उतरणार आहेत.
आणि येणाऱ्या काळात संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी आम आदमी पार्टीचा एक एक कार्यकर्ता जीवाचं रान करून आपल्या रक्त सांडलं तरी चालेल, पण या काळामध्ये आम्ही सगळेजण आपल्या सोबत आहोत आणि इंडिया आघाडीच्या माध्यमातून आपण ताईंना सर्वात जास्त मताधिक्याने निवडून आणण्यासाठी आपण आपल्या जीवाचं रान करू.
Mohini Water Park. Enjoy the ultimate water park experience with us. Six sliding rides, umbrella rain dance, open rain dance, D J system, adult boat, train, octopus swinger, lunch, children's park area, children's indoor games, three D theatre, six ninety-nine rupees per person. Mohini Water Park, Kandalgaon, दक्षिण Solapur. संपर्क चौऱ्याण्णव एकवीस वीस तेहतीस तेहतीस.